मला असं विचारण्यात आलं की केंद्र शासनाने शेतकऱ्यांसाठी केलेला कायदा हा योग्य आहे की अयोग्य? त्यावर एक पत्रकार म्हणून मी असं म्हणेन की केंद्र शासनाने केलेला हा कायदा शेतकऱ्यांसाठी अयोग्य आहे, तो शेतकऱ्यांसाठी योग्य नाही. केलेल्या या कायद्यामुळं शेतकऱ्यांचं कुठलंही हित हे साधलं जाणार नाही आणि म्हणून केंद्र शासनाने हा कायदा त्वरित परत घ्यायला हवा. आपण असं मानलं की केंद्र शासनाने केलेला हा कायदा योग्य आहे असं आपण मानलं तरी देखील ज्यांच्यासाठी आपण हा कायदा केलेला आहे तेच जर नको म्हणत असतील तर जबरदस्तीने तो कायदा लागू करण्यात काय अर्थ आहे? ज्यांच्यासाठी केलेला कायदा तेच नको म्हणत असतील तर शासनाने तो कायदा त्वरित परत घ्यायला हवा. आणि म्हणून मी शेतकऱ्यांनी पुकारलेल्या या भारत बंदच्या आंदोलनाच्या बाजूने आहे.